गडहिंग्लज, चंदगड, आजरा आज इंचनाळ मैदान झालेलं आहे. 5000चं मैदान होतं. दोन गाडीसनी ढकली झालं, दोन गाडीसनी ढकली व्हायला नव्हतं, तरी बी पंचांनी त्यांना हाय तसंच दिलं. खरं आमच्या इथं गडहिंग्लज तालुक्यातली सगळं पोरं हे शौकीन सगळं मिळून आता इथनं पुढं कोणाचं गाडी ढकली होतंय त्या गाडीतलं नंबर काढून घेण्यात येईल. चारी गाड्यासनी वाटणी करून बक्षीस देण्यात येईल. इथनं पुढं गडहिंग्लज तालुक्यात कोण बी असू दे मालक, कोण बी ड्रायव्हर असू दे, कोणाची बी गाडी असू दे, इथनं पुढं बक्षीस वाटणी होणार.
आणि ड्रायव्हरांनी खरं बोलायचं
एक गाडीला ढकली झालं तरी बी बक्षीस वाटणी होणार. चारी गाड्यासनी पट्टा कोण चारी गाडी शिवत्यात त्यांना वाटणी होणार. तिथनं पुढं तुमची काळजी घेऊन तुमचं तुम्ही घोडं पळवायचं.
ढकली कोण करायचं नाही.
आणि ढकली गेलं तर ड्रायव्हर एक वर्ष गाडी आमच्या भागात बसायचं नाही. ड्रायव्हरने कबूल करायची.
भांडणच होणार इथनं पुढं. ते ड्रायव्हर असू दे, कोण कोणाचं भांडायची ताकद असलं तर मग ढकली लावायची.
एक वर्ष भागात
किती पण असू दे मग.
हे पण चांगलं.